कसब्याने मारलं पण चिंचवडनं तारलं. पुण्यातल्या पोटनिवडणुकीतला हा कित्ता आपल्याला माहित असेल. ashwini jagtap आमदार झाल्या आणि पुन्हा एकदा सिद्ध झालं की चिंचवड म्हटलं की फक्त भाजपच. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेलाही चिंचवडनंच महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंना पडता पडता वाचवलंय. त्यामुळं हे तर फिक्स आहे की महाराष्ट्राचं वारं पलटो ना पलटो, पण चिंचवडमध्ये महायुतीचाच आमदार डोळे झाकून निवडून येतोय. पण यात प्रॉब्लेम असा झालाय की आमदारकी एका पावलावर दिसत असल्यानं महायुतीतील अनेक इच्छुकांनी नुसतं रान तापवलंय. यामुळे येणाऱ्या काळात नाराजी, फोडाफोडी, कोलांटेवड्या आणि बंडाळी असं सगळं काही चिंचवड विधानसभेत पाहायला मिळू शकतं. पण खरंच येणाऱ्या विधानसभेला चिंचवडमधून कोणाला उमेदवारी मिळेल, बंडाळी कोण करेल आणि या सगळ्यातून कोणता उमेदवार विजयाचा झेंडा हाती धरेल? चिंचवड विधानसभेचा इतिहास ते वर्तमान वाया पोटनिवडणूक असा सारा काही राजकीय सारीपाट पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. जगताप, काटे, नखाते, कलाटे ही आडनावं आहेत महायुतीतील सध्या विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची. पण चिंचवडमधूनच महायुतीच्या बाजूने निवडणूक लढवण्यासाठी सगळीच राजकीय मंडळी इतकी इच्छुक का आहेत? या प्रश्नाचं उत्तर शोधायच्या आधी आपल्याला थोडंसं इतिहासात डोकवावं लागतं. साल 2009चं. लोकसभेच्या पुनर्रचनेनंतर या नव्या कोऱ्यात chinchwad vidhan sabha मतदारसंघाची स्थापना झाली. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराचा मुख्य चेहरा असणारे लक्ष्मण जगतापांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली, कारण आघाडीत जागा काँग्रेसला सुटली. त्यामुळे काँग्रेसकडून उभे राहिलेल्या bhausaheb bhoir यांना धोबीपछाड देत अपक्ष उमेदवार laxman jagtap हे आमदार झाले. यानंतर त्यांनी राजकारणात कधीच मागं वळून पाहिलं नाही. ते पुन्हा आपल्या मूळ पक्षात म्हणजेच राष्ट्रवादीत गेले. 2012च्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला एक हाती सत्ता त्यांनीच मिळवून दिली. पण नंतर त्यांचं अनेक मुद्द्यांवरून पक्षासोबत बिनसलं. म्हणून 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचं तिकीट नाकारत त्यांनी शेकाप मनसे गटातून उमेदवारी अर्ज भरला. निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. पण यानंतर राजकारणाचं वारं पाहून त्यांनी भाजपशी सलगी करत 2014ची पक्षाकडून चिंचवडची उमेदवारी मिळवली आणि निवडणूक जिंकली सुद्धा. 2019लाही सगळं काही सेम टू सेम, फक्त युती झाल्यामुळं तिकीट न मिळालेले शिवसेनेचे rahul kalate नाराज झाले. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. राष्ट्रवादीनं त्यांना पुरस्कृत केलं. अत्यंत काट्याने काटा काढावा अशा झालेल्या या अटीतटीच्या लढतीत अखेर लक्ष्मण जगतापांनी विजयाची हॅट्रिक पूर्ण केली आणि चिंचवडमध्ये राजकारणाचा नवा जगताप पॅटर्न अस्तित्वात आला.
पण 3 जानेवारी 2023 रोजी आमदार laxman jagtap यांचं दुर्धर आजाराने निधन झालं. चिंचवडच्या जागेसाठी पोटनिवडणूक लागली. तेव्हा काही झालं तरी भाजपचा हा गड जिंकणं पक्षासाठी महत्वाचं होतं. म्हणून जगतापांची पत्नी ashwini jagtap यांना उमेदवारी देण्यात आली. तर महाविकास आघाडीनं rahul kalateंना डावलून nana kateंना उमेदवारी दिल्यामुळे कलाटे पुन्हा अपक्ष लढले. अत्यंत चुरशीच्या तिरंगी झालेल्या या पोटनिवडणुकीत अखेर ashwini jagtap यांनीच बाजी मारली. rahul kalate यांनी घेतलेल्या मतांनी निकालाला कलाटणी मिळून आघाडीच्या nana kateंना इथं पराभवाचा धक्का बसला. कट टू 2024. राष्ट्रवादीचे nana kate अजितदादांसोबत आहेत. rahul kalate यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी त्यांनी आपली राजकीय भूमिका अद्याप तरी स्पष्ट केली नाही. तर ऐनवेळी ते sharad pawar गटाची तुतारी हाती घेत निवडणूक रिंगणात दिसतील असं काहीसं राजकीय विश्लेषक सांगतायत. पण आता मुख्य मुद्दा येतो तो महायुतीचा. भाजपच्या ashwini jagtap या इथल्या विद्यमान आमदार. पोटनिवडणुकीनंतर आता मुख्य विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे भाजपातील इच्छुक उमेदवारांच्या पोटात मोठा गोळा आलाय. त्यात पहिलं नाव येतं ते दिवंगत laxman jagtap यांचे बंधू shankar jagtap यांचं. खरं तर पोटनिवडणुकीतच भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक होते. पण उमेदवारी ashwini jagtap यांना जाहीर झाल्यानंतर नाराज shankar jagtap काही तास not reachable देखील होते. पण पुन्हा त्यांनी पोटनिवडणुकीत भाजपला विजय मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे ते अगदी ठामपणे आपली उमेदवारी सध्या पक्षश्रेष्ठींकडे मागतायत. यासोबतच shatrungh kate आणि chandrakant nakhate देखील उमेदवारीसाठी अडून बसलेत. या सगळ्यात तिकीट कोणाला द्यायचं यावरून महायुतीत मोठी घासाघीस होऊ शकते. यातल्याच एका नाराज उमेदवाराला गळाला लावून sharad pawar चिंचवडमधून निवडणूक लढवतील अशी सध्या तरी या chinchwad मतदारसंघाची स्थिती आहे. बाकी या मतदारसंघाच्या वैशिष्ट्यांबद्दल बोलायचं झालं तर chinchwad हा अनेक गावांचा मिळून तयार झालाय. ITNs, उद्योजक, वाणिज्य, व्यावसायिक असा मोठा वर्ग इथे राहतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पगडा असला तरी याच मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे देखील आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील लोक नोकरीसाठी इथं स्थलांतरित झालेत. म्हणूनच पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक मतदार अशी या मतदारसंघाची ओळख आहे. उत्तर भारतीयांची ही संख्या इथं लक्षणीय असल्यामुळे हा भाजपचा कोर मतदार आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर भाजप चिंचवडमधून डोळे झाकून निवडून येईल. पण अजितदादा भाजपसोबत आल्याने nana kate काय भूमिका घेणार? शंकर जगतापांची नाराजी भाजपला परवडणारी आहे का? rahul kalate पवारांची तुतारी हाती घेऊन निवडणुकीला यंदा तरी कलाटणी देतील का? तुम्हाला काय वाटतं, चिंचवडचा पुढचा आमदार नक्की कोण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.